नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो महाराष्ट्र बांधकाम व कल्याणकारी योजना या महामंडळामार्फत लाभार्थ्यांसाठी अत्यंत आनंदाची अशी बातमी आलेली आहे. ती आनंदाची बातमी आपण या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून असेच आणखी नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत येत जातील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, राज्य शासनामार्फत एक नवीन जी आर प्रकाशित झालेला आहे आणि या जी आरमध्ये महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळ यांच्यामार्फत जे काही अर्ज करायचा असेल त्यांच्यासाठी फी आकारली जात होती. आता ही फी पूर्णपणे मुक्त केलेली आहे. म्हणजे आता तुम्हाला एक रुपयासुद्धा लागणार नाही. म्हणजे तुमचं आता फ्रीमध्ये रजिस्ट्रेशन हे होणार आहे व तसेच तुम्हाला नूतनीकरण म्हणजे तुम्हाला ते कार्ड जर का रिन्युअल करायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला आता एक रुपयासुद्धा लागणार नाही आणि याच्यासाठी हा जी आर प्रकाशित झालेला आहे. तर जी आर काय आहे तो आता आपण अगदी सविस्तरपणे जाणून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता, इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी व तसेच नूतनीकरण म्हणजेच रजिस्ट्रेशन व रिन्युअल करण्याकरिता भरावयाची नोंदणी किंवा नूतनीकरणाची फी निशुल्क करण्याबाबत दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर प्रकाशित झालेला आहे. तर आता जी आर काय आहे आता आपण इथे बघू शकता. राज्यातील इमारत व इतर बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांची महामंडळामार्फत नोंदणी व नूतनीकरण करण्यात येते. मंडळाकडे जमा होणाऱ्या उपकरणाच्या निधीमधून मंडळामार्फत नोंदणीत सक्रिय जीवित बांधकाम कामगाराकरिता एकोणतीस विविध कल्याणकारी योजना ह्या राबवल्या जातात. सदर योजनांची शैक्षणिक सहाय्य योजना, आरोग्यविषयक योजना, आर्थिक सहाय्य योजना, सामाजिक सुरक्षा व अन्य या प्रकारात वर्गवारी करण्यात आलेली आहे. सन दोन हजार वीसपासून बांधकाम कामगारांची नोंदणी व तसेच नूतनीकरण व लाभ वाटप ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर केली जात आहे. उक्त अधिनियमातील तरतुदीनुसार यापूर्वी इमारत व इतर बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांची नोंदणी महामंडळाकडे करण्यासाठी नोंदणी शुल्क रुपये पंचवीस इतकी निर्धारित ही करण्यात आलेली होती. तदनंतर शासनाच्या संदर्भित क्रमांक एक येथील पत्रान्वये बांधकाम कामगारांची नोंदणी व तसेच नूतनीकरण करण्याबाबतच्या शुल्काच्या रकमेत बदल करून सदर शुल्काची रक्कम ही एक रुपया करण्यात आलेली होती. तर मित्रांनो, आता तुम्हाला अगदी सविस्तरमध्ये कळालंच असेल की याच्या अगोदर पंचवीस रुपये ही फी होती आणि त्याच्यानंतर एक रुपया केली होती आणि आता संपूर्णपणे फ्री केलेली आहे. शासन निर्णय इमारत व इतर बांधकाम कामगार अधिनियम एकोणीसशे शहाण्णवमधील कलम बारा तीन व कलम बासष्ट दोन जीमधील तरतुदीनुसार. तर मित्रांनो, तुम्हाला अगदी सविस्तरपणे कळालंच आहे की आता तुम्हाला जर का महाराष्ट्र बांधकाम व इतर कामगार कल्याणकारी मंडळामध्ये अर्ज करायचा असेल व तसेच नूतनीकरण म्हणजेच रिन्यू करायचं असेल तर तुम्हाला आता संपूर्णपणे फ्री केलेलं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून सांगा आणि याविषयी असेच आणखी नवनवीन माहितीसाठी आपल्या K K Marathi G R या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.